बारामती येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा भीषण अपघात. बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान टीव्हीवर अशी एक धक्कादायक बातमी कानावर पडली आणि लगेच पुढच्या काही मिनिटात या अपघातात अजित पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाल्याची बातमी पुढे आली. सुरुवातीला तर ही बातमी अविश्वसनीय वाटत होती, मात्र जसजशी अपघाताची माहिती पुढे येत गेली तसतसं चित्र स्पष्ट झालं. कुणाच्याही हाकेला धावून जाणारे तडफदार, स्पष्टवक्ते, शिस्तप्रिय आणि समर्पित भावनेनं काम करणारे नेते अशी अजितदादांची ओळख. खरं तर अजूनही अजितदादांच्या अचानक जाण्यावर अनेकांचा विश्वासच बसत नाहीये. मात्र हा अपघात नेमका कसा घडला, विमानात आणखी कोण कोण होतं, यासह या संपूर्ण अपघाताविषयी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सुमित घोरपडे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. बुधवारी सकाळी बारामतीमध्ये त्यांची सभा आयोजित करण्यात आली होती. त्यासाठी ते विमानाने मुंबईहून बारामतीकडे रवाना झाले होते. मात्र सकाळी नऊ ते सव्वा नऊ वाजताच्या दरम्यान बारामती विमानतळावर लँडिंगचा प्रयत्न करत असताना वैमानिकाचं विमानावरचं नियंत्रण सुटलं. तसंच तांत्रिक बिघाडामुळे विमान धावपट्टीवर उतरण्याऐवजी शेजारी असलेल्या एका शेतात जोरात आदळलं. काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार विमान आकाशात घिरट्या घालत होतं आणि त्यातून आवाजही येत होता. धावपट्टीजवळ विमानानं घिरट्या घातल्या, पण विमान खाली उतरू शकलं नाही. लँडिंगला अवघी काही मिनिटं शिल्लक असताना विमानाला आग लागली होती. मदतीला अनेक जण धावत आले, परंतु सर्वत्र आग पसरली असल्यानं मदत करणं शक्य झालं नाही. विमान कोसळताच काही वेळातच त्याने भीषण पेट घेतला आणि घटनास्थळावरून धुराचे मोठे लोट उठू लागले. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. परंतु अपघात इतका भीषण होता की यात अजितदादांसह पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यात त्यांचे सुरक्षा रक्षक, पी ए आणि वैमानिकांचा समावेश आहे. हे विमान अजित पवार यांचं खासगी विमान असल्याची माहिती आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विदीप जाधव, पिंकी माळी, क्रू मेंबर सुमित कपूर आणि शांभवी पाठक यांच्यासह आणखी काही जण या विमानात होते. हे विमान क्रॅश झाल्यानंतरची काही दृश्य समोर आली आहेत. ही दृश्य पाहिल्यानंतर हा अपघात किती भीषण होता हे लक्षात येतं. अपघाताच्या फोटो आणि व्हिडिओजमध्ये विमानाचे अक्षरशः तुकडे होऊन ते सर्वत्र विखुरल्याचं दिसतंय. तसंच अपघात स्थळावर सर्वत्र धुराचे लोटही दिसत आहेत. दरम्यान हा अपघात नेमका कसा घडला याचा तपास सुरू करण्यात आलाय. अजित पवार यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार आणि बहीण खासदार सुप्रिया सुळे या दिल्लीहून बारामतीकडे रवाना झाल्या आहेत. बारामती रुग्णालयाबाहेर कार्यकर्त्यांनी प्रचंड मोठी गर्दी केली आहे. कधीही न भरून निघणारं हे नुकसान असून पवार कुटुंबावर मोठा आघात झाला असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. अजितदादांच्या निधनानंतर राज्यात तीन दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मृत्यूनंतर राज्यभर नव्हे तर संपूर्ण देशभरात हळहळ व्यक्त होतीये.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांसह कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले आहेत. कुणाच्याही हाकेला धावून येणारे नेते अशी अजितदादांची ओळख होती. महाराष्ट्रात सात वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचा रेकॉर्ड त्यांच्या नावे आहे. शिवाय ते महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर करणारे नेते आहेत. राजकारणातील त्यांचा दबदबा आणि प्रशासनावर असलेला वचक यामुळे ते कायम लोकांच्या स्मरणात राहतील. अजितदादांच्या जाण्याने कधीही न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. दैनिक मुंबई तरुण भारत आणि MahaMTBच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.